नमस्कार मंडळी, मी समाधान म्हणतो स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर आज बुधवार आहे, तर मस्तपैकी रात्रीला जेवण काय बनवायचं काय बनवायचं, तर चिकनचं काहीतरी बनवायचे, चिकन थाळी बनवायची स्पेशल. तर या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत बुधवार स्पेशल चिकन थाळी. तर चला पाहूया. मस्तपैकी चिकन आणलेलं आहे आणि पेटा पण आहे आणि चिकन मस्त कोंबडीचं पाय बी आणलं आहे. तर चिकन आपण रस्सा करू आणि पेटा मस्तपैकी सुका ग्रेव्ही जाड करू. तर मस्तपैकी धुवून वगैरे घेतलाय, कटिंग करून घेतलाय मस्तपैकी. तर चला कांदा आणि टोमॅटो कटिंग करून घेतलेला आहे. आला लसूण मिरचीची पेस्ट बनवली मस्तपैकी. तर चला सुरुवात करूया आता आपण रेसिपी बनवायला. मानसी मसाले काढते एक एक एक, तर कोणते मसाले काढते ते पण आपण विचारू दिला. तर पेटा मस्तपैकी सुका करू, लच लच्चित एकदम. तर काहीच थोडासा तेल टाकलेला आहे. तर सुरुवात करूया आता मस्तपैकी आपण रेसिपी बनवायला. स्टार्ट.
तेजपत्ता, आलं लसूण मिरची पेस्ट, कांदा आणि टॅमॅटो एकदा.
बघ.
आपण आता शिजवून घेऊया.
तर काहीच आपण मस्तपैकी कांदा टोमॅटो अख्खा मसाला वगैरे टाकून घेतला आहे. आला लसूण पेस्ट ते पूर्णपणे शिजवून घेऊ मस्तपैकी. तर गाईज आपला कोदान पूर्णपणे मस्तपैकी रेडी झालेला आहे. तर आता आपण मसाले टाकूया. तर
गरम मसाला, आगरी कोळी मसाला,
बोल,
हळद आणि चिकन मसाला.
नॉर्मल तेल
आपण यात आता चिकन आणि पेटा टाकूया. थोडासा पाणी,
बोल.
चवीनुसार मीठ आणि हा आता आपण वाफेवर शिजवूया.
साधारण किती मिनिटं लागतील शिजायला म्हणजे?
पंधरा वीस मिनटं,
पंधरा वीस मिनिटं लागतील.
कारण पेटा आहे म्हणून.
ओके, तर गाईज आता भेटू पंधरा मिनिटानंतर.
तेल,
तर आता काय बनवतेस म्हणजे?
चिकन रस्सा,
आणि त्या साईडला काय ठेवलं आहे?
चिकन सुक्का,
तर ठीक आहे गाईज, चिकन सुका आपण रेडी होते आणि चिकन चिकन थाली स्पेशल.
आणि चिकन थाली बनवणार आहोत आज.
ओके बोल
तेल तापला, यात आला लसूण मिरची पेस्ट, कांदा आणि टॅमॅटो शिजवून घेऊया. हा सर शिजवून घेऊया.
बोल.
आता आपण मसाला टाकूया नेहमीप्रमाणे.
तर गाईज आपला कोदन मस्तपैकी रेडी झालेला आहे.
थोडा शिजवून घेऊ. आता चिकन टाकू. आता जसा रस्सा पाहिजे तसं पाणी टाकायचं, तेवढा रस्सा पाहिजे तेवढं.
तो चिकन शिजला का सुका?
होते, रेडी होते. आणि चवीनुसार मीठ.
मीठ लगेच.
हम्म.
तर गाईज चिकन सुका आणि चिकन रस्सा स्पेशल तो चेक करून घेऊ. तो पण होत आलाय रेडी. त्याला सुका करू, आपला सुका पाहिजे, रस्सा नको तेवढा आपल्याला, तो सुका होऊन जाईल. याच्यात आपण रस्सा ठेवू,
यात आपण थोडंसं वाटण टाकू नॉर्मली.
त्याच्यात वाटण टाकून घेऊ. तर त्याच्यात वाटण टाकलं ना मस्तपैकी, म्हणजे आणखी रस्सा घट्ट होईल.
हम्म.
काहीच चिकन सुका मस्तपैकी आपला रेडी झालेला आहे.
तर काय मस्त आपला चिकन रस्सा रेडी होते. म्हणजे किती टाइम लागला अजून?
होईल पाच दहा मिनिटं.
पाच मिनिटात होईल. ओके. आणि या साईडला आपला चिकन सुका मस्तपैकी रेडी झालेला आहे. चिकन रस्सा आणि चिकन सुका आपला रेडी झालेला आहे. तर गाईज माशीने आता घेतलं चिकन पकोडा बनवायला. थोडं चिकन घेतलं, त्याच्यामध्ये दोन अंडी फोडले आणि कुठला पीठ चालून झालेला आहे. आणि पकोडे, चिकन पकोडा स्पेशल. म्हणजे काय स्पेशल म्हणजे काय एवढं खास म्हणजे काय?
चिकन थाळी.
चिकन थाळी. ओहो, चिकन थाळी बघायला भेटणार आहे आपल्याला. तर बघू कशा प्रकारे सजवते थाळी. तर पकोडा रेडी होते. चिकन रस्सा, चिकन सुका आणि चिकन पकोडा मस्तपैकी रेडी झालेला आहे आपला. चिकन थाळी मस्तपैकी रेडी झालेली आहे. कांदा, टॅमॅटो, भाकरी, चिकन सुका, चिकन रस्सा, चिकन पकोडा आणि राईस. तर मंडळी या जेवायला. ओके.